भारतीय खो-खोच्या सुवर्णपर्वाचा शिल्पकार, पहिल्या विश्वचषक खो-खो स्पर्धेतील भारतीय संघाचा कर्णधार आणि महाराष्ट्राचा अभिमान प्रतीक वायकर याचा आज वाढदिवस. संपूर्ण देशाला खो-खोच्या मैदानात नव्या उंचीवर नेणाऱ्या या खेळाडूच्या जिद्दीला, मेहनतीला आणि अपूर्व योगदानाला आज क्रीडा जगत कडाडून सलाम करत आहे. दिल्ली येथे झालेल्या ऐतिहासिक पहिल्या विश्वचषक खो-खो स्पर्धेत भारतीय संघाने सुवर्णपदकाची चमकदार कामगिरी केली. या विजयामध्ये संघाचा कर्णधार म्हणून प्रतीक वायकर याने खेळातील कौशल्य, नेतृत्वगुण आणि लढवय्या मानसिकता दाखवत संघाला जगज्जेतेपद मिळवून दिले. त्याच्या या ऐतिहासिक कामगिरीने महाराष्ट्रासह संपूर्ण देशाच्या क्रीडा क्षेत्राला नवा आत्मविश्वास दिला आहे. महाराष्ट्राच्या मातीतील हा खेळाडू राष्ट्रीय पातळीवर आपल्या खेळाची छाप पाडत असतानाच युवा खेळाडूंना प्रेरणा देणारा एक आदर्श बनला आहे. त्याच्या कौशल्याला सलाम करताना खो-खोचा हा वेगवान आणि रोमांचक खेळ आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्यासाठी त्याने केलेल्या प्रयत्नांचे विशेष कौतुक करावे लागेल. ओडिशामध्ये होणाऱ्या राष्ट्रीय खो-खो स्पर्धेत महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करणाऱ्या संघातील खेळाडूंना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी सुवर्णपदक विजेत्या कर्णधार प्रतीक वायकर याचे विशेष अभिनंदन केले आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यशाची नवी शिखरे गाठण्यासाठी सदैव प्रयत्नशील असणाऱ्या या खेळाडूला त्याच्या वाढदिवसानिमित्त मनःपूर्वक शुभेच्छा.